Gondia जिल्ह्यातील आमगाव तालुक्यात असलेल्या पिपरटोला, मरारटोला, धानोली या गावाला जोडणारा हा पूल चाळीस वर्षांपासून बनलेला असून पावसाळ्याच्या दिवसांत या परिसरातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. आठ आठ दिवस या नाल्यावर पाणी असल्यामुळे शिक्षण घेणारे विद्यार्थी, कामानिमित्त जाणारे मजूर आणि भाजीपाला विक्रीसाठी जाणाऱ्या मजुरांना मोठा त्रास सहन करावा लागतो आणि पंचवीस किलोमीटर फेरा करून तालुक्याच्या ठिकाणी जाता येते. त्यामुळे या कुवाढास नाल्यावर पूल बनवण्याची मागणी करत प्रहार संघटना उपोषणास बसली आहे. आमगाव तालुका आणि सालेकसा तालुका लगतच असलेल्या धानोली, पिपरटोला, मरारटोला या गावाला जाण्यासाठी कुवाढास नाला वाघ नदीच्या जवळ असल्याने या नाल्यावर पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाणी साचते. त्यामुळे गेल्या तीस वर्षांपासून येथील नागरिकांना पावसाळ्यात मोठा त्रास सहन करावा लागतो. अनेक विद्यार्थ्यांना माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि उच्च शिक्षणासाठी तालुक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी या नाल्यावर पाणी असल्यामुळे अनेक दिवस ताटकळत उभे राहावे लागते. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना, मजुरांना तसेच लहान व्यावसायिकांना देखील नाल्यावर पाणी असल्यामुळे पंचवीस किलोमीटर लांबचा फेरा करून तालुक्याच्या ठिकाणी जाणे येणे करावे लागते. यालाच कंटाळून येथील शालेय विद्यार्थ्यांसह परिसरातील नागरिक आमरण उपोषणास बसले असून या नाल्याचे बांधकाम करण्यात यावे आणि कायमस्वरूपी परिसरातील समस्या सोडविण्यात यावी यासाठी प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष यांच्या नेतृत्वात परिसरातील गावातील नागरिकांच्या मदतीने या ठिकाणी बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. आता तरी शासन आणि प्रशासन याकडे लक्ष देणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
माझे नाव उर्मिला कटरे आहे आणि मी धानोली ग्रामपंचायतची सरपंच आहे. आज आहे सुनील भाऊ गिरणकर आहे आणि आमरण उपोषण हा इथे कुवेडास नाल्यामध्ये घे घेतलेला आहे आणि सर्व जी पिपरटोला, धानोली आणि दरबडा ही सर्व गावातली जनतासुद्धा इथं उपस्थित झालेली आहे. यांचा खरं म्हटलं तर उद्देश म्हणजे असा आहे की हा जो नाला आहे हा खूप जुना आणि जीर्ण असून सुद्धा ह्या नाल्याला आता पावसाळ्यामध्ये सतत पाऊस असल्यामुळे लोकांना जाणे येणे करण्याकरता खूप अडचण होत आहे. जसे आहे शाळेतले विद्यार्थी आहेत किंवा एखादा माणूस किंवा एखाद्या कोणी जर बीमार पडला तर त्याला आपण दवाखान्यामध्ये प्रथम उपचारास करता कुठं न नेऊ शकत नाही, त्यांच्याकरता खूप समस्या आहे. शेतीप्रधान आपला गाव असल्यामुळे कसं आपल्या लोकांना ये जा करण्याकरता जसं मार्केट जायचं आहे, कुठेही जायचं आहे, एखादी महिला जसे गरोदर आहे तिला आपल्याला दवाखान्यात जर न्यायचं आहे ते तिच्या प्रसूतीकरता आपल्याला दुसरी साधन नाही आहे. त्यामुळे हा पूल जीर्ण असून सुद्धा याच्यावर कमीत कमी पंधरा पंधरा वीस वीस दिवस सतत पाऊस जात राहते. त्याच्यामुळे जसे दहावी बारावीचे विद्यार्थी आहेत ते इथून प्रवास करतात, ते पाच सहा किलोमीटरवर जी कावराबांची शाळा आहे तिथंही जातात. त्यांच्या कमीत कमी वीस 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 दिवस समजा ते शाळेला जातील नाही तर त्या विद्यार्थ्यांचे खूप नुकसान होते. तर आमची अशी प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी काहीतरी येऊन इथं लक्ष द्यावे आणि लवकरात लवकर ह्या पूलच्या उंची वाढवण्याकरिता जे आम्हाला जे टार्गेट आहे त्यांचे ते पूर्ण करून द्यावे अशी माझी प्रशासन.
मी मुख्याध्यापक एस एफ कटरे आज गावकऱ्यांच्या आग्रहानुसार इथे हे उपोषणाला बसलेले आहेत. हा जो कुवाढास नाला आहे हा इथे ॲक्च्युली पूल बनलेला नाही आहे, हा एक रपटा आहे आणि हा रपटा जीर्ण झालेला आहे. मी या गावात आठ वर्षापासून नोकरी करतो, इथे हेडक्वार्टर करून राहतो आणि गाववाल्यांची समस्या खूप अवघड आहेत. इथले उच्च शिक्षणाला जाणारे मुले हे दहा दहा दिवस कॉलेजला जात नाही, ते घरी राहतात, त्यांच्या मागे समस्या आहेत. इथे माडी समाज जास्त असून दर दिवशी ते व्यापार करण्यासाठी बाजाराला जातात आणि अशा प्रसंगी ते दहा दहा दिवस घरी बसून त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न येतो. तरी शासनाला विनंती आहे, मी गावकऱ्यांनी मला बोलावलं उपोषणाला, सर थोडा वेळ या, गावची समस्या माझी शाळेची समस्या आहे, विद्यार्थ्यांची समस्या आहे, तरी शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं आणि हा उंच पूल बांधावा, कारण की हा रस्ता आमगावपासून आतून आमगाव ते सालेकसाला जोडतो आणि पिप्पटलाच नाही तर ह्या गावात ह्या मार्गावर असलेले दहा गाव बाधित होतात आणि पावसाळ्यामध्ये खूपच ह्या गावांना अडचणींना तोंड द्यावं लागते. तरी शासनानं याच्याकडे लक्ष देऊन ह्या सगळ्यांची समस्या दूर करावं असंच मी विनंती करतो.
राहता.
माझे नाव विजयकुमार इंद्रजित कटरे, धानोली. माजी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, धानोली.
काय सांगाल, इथं आपण उपोषणाला बसलात नेमकं?
इथं अ, आपण उपोषणाला बसलेला आहोत. इथं भरपूर समस्या आहेत आपल्या गावाचे. हा कुवाडास नाला, पिपळटोला आणि चिस्टोला याच्या मधामध्ये.
वतीने या ठिकाणी बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. आता तरी शासन आणि प्रशासन याकडे लक्ष देणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. प्रतिनिधी Radha Kisan Chute, N T V news Marathi, Gondia.